एकदा एका छोट्या खेड्यात एक बाप, त्याचा मुलगा आणि त्यांचं एक गाढव राहत होतं. एके दिवशी त्यांनी ठरवलं की ते बाजारात जाऊन काही सामान आणतील. बाजार गावापासून थोडं दूर होतं. तिघं निघाले, बाप, मुलगा आणि गाढव. सुरुवातीला बाप आणि मुलगा दोघेही चालत होते आणि गाढव रिकामं चालत होतं. वाटेत काही लोकांना त्यांनी बघितलं. त्यापैकी एक म्हणाला, "अरे बापरे, इतकं मजबूत गाढव आहे आणि हे दोघं चालत आहेत, अक्कल नाही का?" हे ऐकून बापाने मुलाला गाढवावर बसवलं आणि ते पुढे निघाले. थोड्या वेळाने काही दुसरे लोक भेटले. त्यापैकी एक म्हणाला, "काय बघा रे, मुलगा गाढवावर बसला आहे आणि बाप चालतोय. वृद्ध बापाला चालावं लागतंय आणि मुलगा मजेत बसलाय." हे ऐकून मुलगा खाली उतरला आणि बाप गाढवावर बसला. थोड्या वेळाने पुन्हा काही लोक भेटले. ते म्हणाले, "काय बाप आहे, स्वतः बसलाय आणि लहान मुलाला चालायला लावतोय, लाज वाटायला पाहिजे." हे ऐकून बाप आणि मुलगा दोघंही गाढवावर बसले. आता पुढे गेले तर लोक पुन्हा बोलले, "अरे देवा, या गरीब प्राण्याला बघा, दोघं बसले आहेत, गाढवाचं किती हाल होत आहेत." शेवटी बाप आणि मुलगा खाली उतरले आणि गाढवाला उचलून खांद्यावर घेतलं. आता लोक आणखीनच हसू लागले. "पहा पहा, गाढव माणसाला नाही तर माणूस गाढवाला वाहतोय." शेवटी बाप आणि मुलगा समजले, लोक काय म्हणतात याचं काही ठेवू नका. सगळ्यांना खुश ठेवणं अशक्य आहे. ते दोघे हसले, गाढव खाली ठेवले आणि शांतपणे आपला रस्ता चालू लागले. गोष्टीची शिकवण: सगळ्यांना खुश ठेवणं कधीच शक्य नसतं. म्हणून इतरांचं ऐकून नाही तर स्वतःच्या समजुतीने वागावं.